जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता सुतार हे मागत आहे ब्राह्मणातून आरक्षण. सुतार समाजातील लोक म्हणत आहे, आम्हाला ब्राह्मणातून आरक्षण पाहिजे, आम्हाला ब्राह्मणवाद बनायचं आहे, ब्राह्मण समाजात आम्हाला घ्या, असे सुतार समाजातील लोक काही म्हणत आहे. आणि त्यांचं असं म्हणणं, आमचं आरक्षण काढून टाका आणि आम्हाला ब्राह्मणामध्ये योग्य तरी स्थान द्या. अरे वा! नाही तर आजकालचे लोक आरक्षणासाठी बोंबलून राहिले, गळे फाडून राहिले, खुना करून राहिले आणि शांतता भंग करून राहिले, मोर्चे काढून राहिले, उपोषण करून राहिले, सगळे करून राहिले. पण हे मात आणि सुतार समाज, मला लय आवडलं सुतार समाजांचं. सुतार समाज म्हणते, आम्हाला ब्राह्मणाच्या समाजामध्ये समावेश करा. अगदी बरोबर. आणि तुम्ही बघू शकता बाजूनं वर्तमान पेपरमध्ये पण आलाय, पेपरामध्ये. आणि खूप मोलाची गोष्ट आहे, खूप चांगला व्हिडिओ होणार आहे, पूर्ण बघा. आवडला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा, ठीक आहे. आणि आवडला तर, तुम्हाला व्हिडिओ पटला तर कमेंटमधून सांगा कुठून बोलत आहे, कुठून नाही. हां, कारण सुतार समाजातील काही लोक म्हणत आहे, आम्हाला ब्राह्मणामध्ये समावेश करा आणि आमचं आरक्षण काढून टाका, आम्हाला आरक्षणाची काहीच गरज नाही, कारण आम्ही ब्राह्मणासारख्या गोष्टी वापरतो. ब्राह्मणाने जे देवपाठ करतात, पूजापाठ करतात, हे आम्ही स्वतः करतो. आम्ही <clears throat> सत्यनारायणची पूजा करतो, आम्ही जनेऊ धारण करतो, आम्ही जसे ब्राह्मण लोक जसे काम करतात, जसे पूजापाठ करतात, तसे आम्ही करतो. तर मग आम्हाला ब्राह्मण समाजामध्ये दाखल करा, सुतार समाज म्हणत आहे. अगदी बरोबर, मला लय आवडलं. तुम्हाला पटलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. झालंच पाहिजे, कारण सुतार समाज हा वाडी समाज म्हणतात त्याला, वाडी काम करणाऱ्यांना सुतार समाज. वाडी सुतार समाज कोणाला माहीत असेल, नसेल तर मी सांगू का स्पष्टीकरण करून? सुतार म्हणजे वाडी काम, लाकडाचे वस्तू बनवणे, लाकडापासून दिवाण बनवणे, लाकडापासून सगळ्या निरनिराळ्या वस्तू बनवणे, सोग्याच्या वस्तू बनवणे लाकडापासून, त्याला सुतार म्हटले जाते. समजलं का तुम्हाला? आणि एक सुतार म्हणून एक पक्षी पण आहे, माहीत असेल तर. त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही पूजापाठ करतो, देवी देवताचं काम करतो, आम्ही हवन करतो, आम्ही सगळ्या गोष्टी करतो, आम्ही सत्यनारायणाची पूजा करतो, आम्ही मंत्रपाठ करतो, जसे ब्राह्मण करतात तसे आम्ही करतो आणि आम्हाला आरक्षण नको, आम्हाला डायरेक्ट अँड डायरेक्ट ब्राह्मणाच्या जातीत घ्या, समाजामध्ये घ्या, आम्हाला ब्राह्मणाच्या जातीमध्ये, समाजामध्ये समावेश करा. सुतार भावांचं असं म्हणणं आहे, सुतार जातीवाल्यांचं असं म्हणणं आहे, समाजवाल्यांचं असं म्हणणं आहे. अगदी बरोबर आहे.
आणि सरकारनं याच्यावर दुर्लक्ष करू नये. सरकारनं, फडणवीस साहेब, याच्यावर दुर्लक्ष करू नका, कारण हे सुतार बांधव योग्य तऱ्हेनं बोलून राहिले. यांना त्यांचं धार्मिक स्थळ म्हणा, धार्मिक व्यक्तित्व म्हणा, धार्मिक प्रथा म्हणा, ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. कारण पिढी दर पिढी, पिढी दर पिढी सुतार बांधव हे ब्राह्मणासारखंच वर्चस्व आणि ब्राह्मणासारख्याच गोष्टी, ब्राह्मणासारख्याच पूजापाठ आतापर्यंत करत आलेले आहे. त्या कारणामुळं माझं असं मत आहे का यांना ब्राह्मण समाजामध्ये समावेश करावं तुम्ही, कारण यांचं म्हणणं असं आहे. आणि हे आरक्षण ते स्वतः म्हणून राहिले का आमचं आरक्षण काढून टाकावं, आम्हावर जेवढं आरक्षण आम्हाला मिळालं असेल, बाबासाहेबांना दिलं असेल, ते आरक्षण आम्ही घेणार नाही, आम्हाला बामणाच्या जातीमध्ये म्हणा, धर्मामध्ये समावेश करा. <coughs> मग बघा, विचार करा तुम्ही या गोष्टीचा. पिढी दर पिढी सुतार बांधव हे पूजापाठ करून राहिले आहे आणि मंदिरापासून वंचित आहे. आणि जसे बामण लोक पूजा करत असतात ना, तसे सुतार बांधव सतत पूजा करून राहिले आणि पिढी दर पिढी करून राहिले. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही बामणाच्या जातीमध्ये, बामणाच्या धर्मामध्ये समावेश करा, आम्हाला आरक्षण नको. नाहीतर आता आपण बघू शकता तुम्ही, वातावरण किती बिकट चालू आहे. आरक्षणासाठी कुत्रे आणि भांडून राहिले लोक, याच्या ताटातलं खाऊ दे, त्याच्या ताटातलं खाऊ दे, त्याच्या ताटातलं खाऊ दे. विचार करा तुम्ही, कारण आरक्षणासाठी भांडणं करून राहिले, आरक्षणासाठी जीव चालले, आरक्षणासाठी जीव घेऊन राहिले, आरक्षणासाठी शांतता भंग करून राहिले, आरक्षणासाठी चक्काजाम करून राहिले, आरक्षणासाठी काय नाही काय करून राहिले लोक. आणि सुतार बांधवाचं मला पटलं, ते स्वतः म्हणून राहिले की आम्हाला आरक्षण नको, आमचं आरक्षण घेऊन घ्यावे, आम्हाला बामणाच्या जातीमध्ये समावेश करावे, हे त्यांचं महत्त्व आहे, त्यांचा एक दृष्टिकोन आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या बाजूनं दिसत असेल तो पूर्ण वाचून घे जाते, ठीक आहे. कारण किचकटपणा हा सुतार बांधवामध्ये नाही आहे. सुतार बांधवामध्ये किचकटपणा राहिला असता तर त्याने असं म्हटलं असतं का मला आरक्षण पाहिजे, नाहीतर आजकाल लोक आरक्षणासाठी गलीवर उतरून राहिले. पण हे स्वतःचं आरक्षण म्हणते, आम्हाला आरक्षण पाहिजे नाही, आम्हाला बामणाच्या जातीमध्ये धर्मामध्ये समावेश करा, असे म्हणत आहे ते दादा. मग विचार करा तुम्ही, किती विचारवंत लोक असेल ते. मला पटलं ते, तुम्हाला पटलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.